तिनंच मारलंय तिला, स्वतःच्या घरच्यांनी मारलंय तिला.
फोटो व्हायरल झाली, ह्यांनी कसे काय त्यांनी कलर लावून टाकलाय.
ती स्वतःहून मार खाऊन आली, कुणीच मारहाण केलेली नाही.
मला मारहाण करणारे फक्त पुरुषच होते. माझ्या पाठीमागचा जो भाग आहे पूर्ण इथ पायापर्यंत कुठेही जागा शिल्लक नाही, त्यांनी मारलं नाही अशी. काय जे असेल ते कार्यक्रम तुमचा सुरू राहू द्या, फक्त आवाज कमी करा. आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या समोर एक महिन्याच्या आतमध्ये तीन पिठाच्या गिरण्या ग्रामपंचायतच्या सुरू केल्या. मला मारहाण करणारे फक्त पुरुषच होते. ते माझ्यावर सोळा मार्च पासून पाळत ठेवून होते. सतत मी घरातून बाहेर निघताना माझा पाठलाग करत होते. माझ्या पाठीमागचा जो भाग आहे पूर्ण इथ पायापर्यंत कुठेही जागा शिल्लक नाही, त्यांनी मारलं नाही अशी.
ती स्वतःहून मार खाऊन आली, कुणीच मारहाण केलेली नाही.
तिनंच मारलंय तिला, स्वतःच्या घरच्यांनी मारलंय तिला आणि बाकीच्यांना आरोप करते. म्हणजे आमच्या माणसं काय येडे आहेत का तिला मारायला?
हिला ग- देवाचा पण त्रास त्रास होतोय का? हे सगळं खो- म्हणजे सगळं खोटंच आहे हे. तर त्यांच्या घरच्यांनीच मारून ते सगळं हे केलंय, प्लॅनच केलंय त्यांनी, हे सगळं खोटं आहे हे बाकीचं.
मारहाण कुणी केली साहेब ती काहीच माहित नाही, त्याच्यात कुणाचाही दोष नाही गावातल्याचा. हा.
पुरीला गावकऱ्या कुणी मारलं नाही, काही नाही. त्यांच्या त्यांच्या आपसात भांडणं झाले ते त्यांची ती कुठं झाले ती बी पता नाही आम्हाला. आणि ती गुन्हा मात्र दहा जणांवर दाखल केला. ती
फोटो व्हायरल झाली, ह्यांनी कसे काय त्यांनी कलर लावून टाकलाय का ह्यांनी ह्यांच्या घरगुती मॅटर झाले, ह्यांचं काहीच आम्हाला माहित नाही. कारण की त्यांनी स्व- एवढे ते दु- विचार ह्यांचे वाईट आहेत की ह्यांनी स्वतःला कलर सुद्धा लावून घेतला असेल.